बघा, एका निवडणुकीत दोन उमेदवार आहेत. एका उमेदवाराला एकूण मतांच्या 71% मतं मिळाली आणि तो 756 मतांनी जिंकला, तर एकूण मतांची संख्या किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडते हा विश्वास देतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुसंख्य प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत, लक्ष द्या. कोण्यातरी अगोदरच्या परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत अवश्य बिनधास्त विचारा. वाघसर गेल्या कित्येक दिवसांपासून माऊलीच्या कृपेनं, माऊलीनं निमित्त केल्यामुळे राबत आहेत गोरगरीब लेकरांच्या हितार्थ. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. काय होते की असंख्य प्रश्न दिवसभरामध्ये असंख्य लेकरं विचारतात, थोडीशी दगदग होते. माझी विनंती, आदेश वजा, दगदग वाचवा, लक्ष द्या. आता हा प्रश्न कसा सोडवायचा? एक उमेदवार ही निवडणूक, लक्ष द्या, हे काही अवघड नसते. ही निवडणूक, या निवडणुकीमध्ये एक उमेदवार जिंकलेला तर एक उमेदवार अर्थातच निवडणूक हारलेला. गणित म्हणते की निवडणुकीत म्हणजे रिंगणात निवडणुकीच्या दोन उमेदवार, एका उमेदवाराला एकूण मतांच्या 71% मतं मिळाली आणि तो 756 मतांनी काय झाला? विजयी झाला. म्हणजे याचा अर्थ जिंकलेल्या उमेदवाराला एकूण मतांच्या 71% मतं मिळाली. जिंकल्याला जर 71% मिळाली तर अर्थातच जो निवडणूक हारला त्याची मतांची टक्केवारी काय? त्याचं उत्तर येणार 29%. ओके, लक्ष द्या. आता प्रश्न काय? पुढं गणित म्हणते की ज्या उमेदवाराला 71% मतं मिळाली तो उमेदवार 756 मतांनी निवडणूक जिंकला. मग हरलेल्या उमेदवारापेक्षा जिंकलेल्या उमेदवाराला जास्त मिळालेलं हे मतदान आहे. मग टक्केवारीमध्ये हा फरक, लक्ष द्या, कसं करायचं तर 71 टक्क्यामधून 29% वजा करायचे. आपल्याला इथं प्रश्न करायचा की जिंकलेल्या उमेदवाराला हारलेल्या उमेदवारापेक्षा किती टक्के जास्त मतदान झालं बाबा, हा प्रश्न. मग ही वजाबाकी, 11तून 9 गेले, 2 इथं देऊन टाका, म्हणजे इथं 4. याचा अर्थ जिंकलेल्या उमेदवाराला उमेदवारास हारलेल्या उमेदवाराहून किंवा उमेदवारापेक्षा 42% अधिकच मतदान झालं. म्हणजे अधिकच झालेलं हे 42% मतदान म्हणजेच हे 756 मतांनी झालेला विजय. गोष्ट लक्षात येत असावी तुमच्या. इथं मांडायचे आता उत्तरापर्यंत जाण्यासाठी टक्के आणि इथं मत, हे 42% म्हणजेच हे 756. तर एकूण मतांची संख्या, एकूण मतं 100% असतात, लक्षात घ्या. काही मतं, काही लोक मतदान करत नाही, काही मतं अवैध ठरतात, बऱ्याच भानगडी आहेत त्याच्यामध्ये. पण इथं काही त्या प्रश्नामध्ये तसं नाही, म्हणून 100% मतदान आहे. 42% म्हणजे 756, तर 100% म्हणजे किती? 100चा गुणाकार 756 सोबत छेदस्थानी 42. हा प्रश्न समोर करा. आता हा भाग 18 न जातो सर. 100 गुणिला 18, समोर हा प्रश्न, हा गुणाकार 1800 मतदान किंवा एकूण मतांची संख्या किती, हा तुमचा जो प्रश्न त्याचं उत्तर 1800 मत. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ यशाच्या तळमळीनं, माऊलीच्या कृपा आशीर्वादानं, माऊलीनं निमित्त केल्यामुळं वाघसर राबतात, कष्टतात. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये यश मिळावं या हेतून वाघसरचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप कशासाठी सर? तर लेकरांनो, गणित हा विषय सरावाशिवाय अजिबात सोपा बनत नाही. गणिताची ही भीती गोरगरीब लेकरांच्या मनातून घालवण्यासाठी हा ग्रुप. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो ग्रुपवर. तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न अपलोड केले जातात तुमच्या हितात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास बिल्टअप होईल, वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. असा अनुभव आम्हाला ग्रुपमध्ये कितीतरी दिवसापासून आला, येत आहे, येत राहील. कशाचा? तर मुलं यशस्वी होण्याचा. ओके, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, निवडणुका ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.